नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण अशा एका शिवमंदिराबद्दल माहिती पाहणार आहोत जिथे समुद्र स्वतःच लाटांनी प्रति 2 सेकंदाला शिवाभिषेक करतो. संपूर्ण माहितीसाठी video शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला असेल video ला लाईक करा व आपल्या मित्रपरिवारातही नक्की शेअर करा. पांडवकालीन शिवमंदिर, जिथे दर 2 सेकंदांनी शिवलिंगावर होतो समुद्राच्या लाटांनी अभिषेक. श्रावण मास सुरू झाला आहे आणि त्यानिमित्त जाणून घेऊया अनोख्या शिवमंदिराबद्दल. श्री गंगेश्वर महादेव मंदिर हे भारतातील सर्वात प्राचीन मंदिरापैकी एक मानले जाते. हे शिवमंदिर ज्या ठिकाणी स्थित आहे तिथला स्थान महिमा आणि मंदिराचे वैशिष्ट्ये जाणून घेऊया. भारतात अशी अनेक मंदिरं आहेत ज्यांचा इतिहास शतकानुशतके जुना आहे. काही मंदिरं रामायण काळात तर काही मंदिरं कृष्ण काळात बांधली गेली. भारताची भूमी शतकानुशतके अशा अनेक प्राचीन मंदिराची साक्षीदार आहे. आजही भारताच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला प्राचीन देवी देवतांची अप्रतिम मंदिरे पाहायला मिळतील. या प्राचीन मंदिरापैकी एक म्हणजे श्री गंगेश्वर महादेव मंदिर आणि या मंदिराचे शिवलिंग दरवर्षी लाखो भाविक या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी आणि मंदिराच्या प्रांगणात पूजा करण्यासाठी येतात. या शिवलिंगाची स्थापना समुद्र किनाऱ्यावरील खडकावर केली आहे. समुद्राच्या लाटा दर 2 सेकंदाला शिवलिंगावर अभिषेक घालतात तेव्हा त्यांचे सौंदर्य पाहण्यासारखे असते. चला तर मग श्री गंगेश्वर मंदिर आणि शिवलिंग अधिक माहिती जाणून घेऊया. असे मानले जाते की हे मंदिर सुमारे 5000 वर्षे जुने आहे आणि या मंदिराचे बांधकाम आणि शिवलिंगाची स्थापना महाभारत काळात पांडवांनी केली होती. या मंदिरात 5 शिवलिंगे आहेत. दर 2 सेकंदाला समुद्राच्या लाटा शिवलिंगावर आदळतात आणि नंतर या लाटा पुन्हा समुद्रात विलीन होतात. या मंदिराच्या सभोवतालचे वातावरण इतके शांत आहे की जेव्हा कोणी या मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करते तेव्हा त्याला समुद्राच्या लाटांचा आवाज स्पष्टपणे ऐकू येतो. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडव वनवासात असताना बांधण्यात आले होते. पुढे असे म्हटले जाते की 5 पांडव दररोज येथे भगवान शंकराची पूजा करण्यासाठी येत असत. गंगेश्वर मंदिरात शिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. श्रावण महिन्यातही लाखो भाविक शिवाचे दर्शन घेण्यासाठी येतात. या मंदिरात 5 शिवलिंगे आहेत म्हणून या मंदिराला पंचशिवलिंग असेही म्हणतात. हे मंदिर समुद्रकिनारी मंदिर म्हणूनही ओळखले जाते. नावाबद्दल असेही मानले जाते की गंगेश्वर हे भगवान शिवाचे एक नाव आहे, जे मातेने गंगा यांना तिच्या केसांनी आलिंगन दिले होते, म्हणून या मंदिराला गंगेश्वर मंदिर असेही म्हटले जाते. श्री गंगेश्वर मंदिर कोठे आहे? श्री गंगेश्वर मंदिर भारताच्या गुजरात राज्यातील दीव शहरापासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर फडुम गावात आहे. हे मंदिर गुजरातमधील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक मानले जाते. हे मंदिर सकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले असते. तुम्ही येथे ट्रेन, बस किंवा अगदी वैयक्तिक कारने दर्शनासाठी जाऊ शकता.
या मंदिरात श्री गणेश भगवान, विष्णू आणि लक्ष्मी माता यांच्या मूर्तीसह भगवान शंकराची मूर्ती आहे. हे मंदिर भगवान शिवाची तसेच या देवतांची पूजा करण्यासाठी प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक मानले जाते. इथल्या आध्यात्मिक वातावरणात भक्त तल्लीन होतात. गुजरात मार्गे जर कधी प्रवास करणार असाल तर या मंदिराला भेट द्यायला विसरू नका. अथांग समुद्र आणि 5 शिवलिंगावर नैसर्गिकरित्या होणारा जलाभिषेक प्रत्यक्ष जाऊन पाहायलाच हवा. हर हर महादेव. तर मंडळी, अशा प्रकारे आपण गंगेश्वर मंदिराबद्दल संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला ह्या मंदिराबद्दल माहिती माहीत होती का? कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल video ला लाईक करा व आपल्या मित्रपरिवारामध्येही शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं आपल्या छोट्याशा YouTube कुटुंबामध्ये खूप खूप स्वागत. भेटूयात अशाच माहितीपूर्ण video सोबत. तोपर्यंत धन्यवाद.